नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संतोष सोमनाथ साळुंके, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आपण बघताय की हे जे रोप आहे हे साधारण आता लागवडीच्या स्थितीत आलेलं आहे. याच्या लागवडीच्या स्थितीत येण्याच्या आठ दिवस पूर्वी आपण ईशा ॲग्रो या कंपनीचं प्रोपेक हे जे प्रोडक्ट आहे याची गच्च फवारणी केली होती. त्यामुळं आपल्या ज्या या रोपाचा जी कांडी हिची साईज वाढलेली आहे आणि त्याची साईज वाढवून खाली याला मुळ्या पण जास्त प्रमाणात लागलेल्या आहेत. तर हे प्रोडक्ट आपण गच्च फवारलं होतं. हे जे रोप आहे आमचं हे साधारण एक पन्नास दिवसात झालं होतं, पण याच्यातून सतत पाणी वाहत असल्यामुळं हे लावण्यायोग्य होत नव्हतं. याची जी गा गा खालची जी गाठ आणि जे दांडा असतो ना तर तो एकदमच बारीक होता पाणी वाहत असल्यामुळं. त्याच्यानंतर काय केलं आपण, या ईशा ॲग्रो कंपनीचं जे प्रोपेक नावाचं प्रोडक्ट आहे ते यूज केलं, त्याची फवारणी केली. त्याच्यानंतर साधारण एक आठ दिवसामध्ये हे रोप लावण्यायोग्य तयार झालं. याची गाठ पण वाढली आणि ही जी दांडी तुम्ही बघू शकता ही पण चांगल्या प्रमाणात वाढली. त्यामुळं शेतकऱ्यांना हे मी स सजेस्ट करतोय की हे प्रोडक्ट त्यांनी वापरावं. खूपच याचा चांगला इफेक्ट आहे, चांगला रिझल्ट मिळतो याचा.